काय नाव सर आपलं?
प्रमोद रामदास भारंबे.
प्रमोद रामदास भारंबे. हे जे सरांनी हाताला बांधलं हे रबर आणि तुम्ही इथं श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र डॉक्टर अशोक वाघलव्हाळे यांच्याकडे आलात. तुम्हाला काय त्रास होता आणि तो कितपत बरा झाला? आजचा कितवा दिवस आहे? तुम्हाला किती दिवस ट्रीटमेंट सांगितलं माझं?
माझा डावा पाय खूप दुखत होता. चालायला पण प्रॉब्लेम होता. खूप 8-10 वर्षापासून नाही नाही म्हटलं तरी पायांना प्रॉब्लेम, डाव्या गुडघ्याला. पण मी एकाच ट्रीटमेंटमध्ये मला सरांनी असं हे केलं की मी लगेच चालू पण शकतोय. चालत तर होतो पण रिलॅक्समध्ये चालतोय एकदम आता.
पाय वाकत नव्हता आणि पेन होत होता.
आणि हां, पाय पाय दुखणं फार कमी झालं. आज तिसरा दिवस आहे. 2 दिवसातच पाय दुखणंच बंद झालं आहे.
बरं, ठीक आहे. तर तुम्हाला काय वाटतं, श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र जाधववाडी येथे बाकीच्या लोकांनी विदाऊट औषध किंवा आयुर्वेदिक उपचार घ्यावा की नाही घ्यावा?
घ्यायलाच पाहिजे, कारण औषधामुळे पण शरीरातून हे दुरुस्ती होणारच ना.
घ्यायलाच. होणारच. ठीक आहे, ठीक आहे. तर ॲक्युप्रेशरमध्ये काय आपल्या इथं कायरोप्रॅक्टिस टेबलवर ट्रीटमेंट पण झालं आणि हे पण केलं, तर भरपूरसं बरं वाटतंय.
हो, खूप खूप बरं वाटतंय.
चलो, ठीक आहे.
आज तिसराच दिवस आहे तरी पण मी एकदम हे झालो, रिलॅक्स.
रिलॅक्स झाले. ओके. तुम्हाला किती दिवस सांगितलं होतं?
5 दिवस आत्ता सांगितलेले आहे.
चलो, ठीक आहे. आणखीन 2 दिवस बाकी आपण करू.
हो.
आशा करतो पूर्ण दुखणं तुमचं बरं हो.
हो.
All the best. Shri Swami Samarth.